नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी मुलांसाठी ना छान अशी खुसखुशीत आणि आतून लेअर्स पडलेले बिस्किट्स बघणार आहोत. खूप मस्त बनवून तयार होतात, चवीलासुद्धा खूप भारी लागतात. बाहेरून विकत आणण्यापेक्षा ना तुम्ही अशा प्रकारचे बिस्किट्स नक्की ट्राय करून बघा. अगदी अर्ध्या तासामध्ये बनवून तयार होतात, जास्तसुद्धा वेळ लागत नाही याला. आणि साहित्यसुद्धा अगदी मोजक्या साहित्यात बनवून तयार होतात. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, 2 कप मैदा घ्यायचा, वाटीने सुद्धा तुम्ही प्रमाण सेट करू शकता. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा थोडासा क्रश करून टाकायचा, चिमूटभर मीठ टाकायचं आणि पाव कप तूप टाकायचं. 2 कप मैद्यासाठी ना पाव कप तूप टाकायचं आणि तूप जे आहे ना व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं. पीठ व्यवस्थित असं घट्टसर झालं पाहिजे आपला, म्हणजे असं दाबून बघितलं ना की गोळा झाला पाहिजे, अशा प्रकारचं बनवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकत घट्टसर गोळा मळून घ्यायचा अशा प्रकारचा आणि त्याला ना एक 5 ते 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं. नंतर काय करायचं आहे आपल्याला, साठा बनवून घ्यायचा आहे चपात्यांना मध्ये लावण्यासाठी, त्याच्यामुळे लेअर्स खूप छान पडतील आपल्या बिस्किटांना. तर 3 चमचे मैदा घ्यायचा आणि 3 चमचे तूप टाकायचं त्याच्यामध्ये. तूप जे आहे ना आपण रूम टेम्परेचरचंच घेतलेलं आहे, जास्त पण घट्टसर नाही आणि थंड पण नाही आणि पातळ पण नाही. रूम टेम्परेचरमध्ये कसं असतं ना त्या प्रकारचंच तूप वापरले आणि मोहन टाकताना सुद्धा अशाच प्रकारचं तूप टाकायचं. तर साठा आपला व्यवस्थित बनवून झाला आहे, अशा प्रकारचा बनवून घ्यायचा. पीठसुद्धा आपला छान असं भिजून तयार झालं आहे. जास्त वेळ नाही ठेवायचा, आपला साठा बनवेपर्यंतच तेवढं 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायचं. नंतर सेम अशा प्रकारचे 4 गोळे करून घ्यायचे. तेवढ्या पिठामध्ये ना 4 गोळे बनवून तयार होतात. तर एक एक अशी चपाती लाटून घ्यायची आपल्याला आणि अगदी पातळसर चपाती लाटून घ्यायची. याला तेल किंवा तूप अजिबात लावण्याची गरज पडत नाही किंवा मैदा वापरण्याची गरज पडत नाही. अशा प्रकारे चपाती व्यवस्थित पातळसर लाटली जाते. तर छान अशी चपाती व्यवस्थित पातळसर लाटून घ्यायची अगोदर. जेवढी तुम्हाला जमेल तिथपर्यंत पातळ चपाती लाटून घ्यायची, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. तर या प्रकारे ना अगोदर आपण 4ही चपात्या लाटून घेणार आहोत. नंतर काय करायचं, एक चपाती घ्यायची सुरुवातीला, नंतर त्याच्यावरती साठा टाकायचा. साठा व्यवस्थित सगळी बाजूनी पसरवून घ्यायचा. नंतर दुसरी चपाती टाकायची, त्यालासुद्धा अशा प्रकारचा साठा लावून घ्यायचा. सर्व चपात्यांना ना अशा प्रकारे व्यवस्थित साठा लावून घ्यायचा आणि पसरवून घ्यायची व्यवस्थित, घडी पडू देऊ नका मध्ये, प्लेन चपाती करून घ्यायची अशा प्रकारे. तर सर्व चपात्यांना ना आपण साठा लावून घेणार आहोत.
तर व्यवस्थित साठा सर्व बाजूनी पसरवून घ्यायचा आहे बरं का. तर छान असा साठा लावून झाला आपला चारही चपात्यांना. नंतर काय करायचं, अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आपल्याला चपाती. थोडंसं प्रेस करत करत फोल्ड करून घ्यायचं. असं चारही बाजूने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं. आणि आता याला ना लाटून घेणार आहोत आपण. याला किचन प्लॅटफॉर्मवरतीच लाटून घ्यायचं. पोळपाटावर एवढी मोठी चपाती लाटता येत नाही व्यवस्थित, त्यामुळे काय करायचं, किचनवरती तसं प्लॅटफॉर्मवरती लाटून घ्यायचं. तर एवढ्या जाडीची चपाती ठेवायची आपल्याला, जास्त पण पातळ नको आणि जास्त पण जाड नको, अशा प्रकारची ठेवून घ्यायची. आणि याला ना आपण कट देऊन घेणार आहोत. आता तुम्ही सर्कलमध्ये सुद्धा कट करू शकता. तर मी अशा प्रकारे कट देऊन घेतलेत मीडियम साईजचे. एवढ्या जाडीचे बनवून तयार झालेत, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे ना आपण सर्वच बिस्किट बनवून घेणार आहोत. आणि हे जे बिस्किट आहेत ना एकदम स्लो गॅसवरती तळून घ्यायचेत आपल्याला. अजिबात गॅस मीडियम किंवा फास्ट करू नका, एकदम स्लो गॅसवरती आपण तळून घेणार आहोत. बालुशाही कसं तळतो ना आपण एकदम स्लो गॅसवरती, तशा प्रकारे स्लो गॅसवरती तळून घ्यायचं. त्याला आपोआप आतून छान असे लेअर सुटतात, छान असे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. तर अशा प्रकारे ना आपण सर्वच बिस्किट्स तळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलाय. तर हे जे बिस्किट्स आहेत ना खूप मस्त बनवून तयार होतात, आतून भरपूर खुसखुशीत बनवून तयार होतात. मुलांना खाण्यासाठी तुम्ही मधल्या वेळेत देऊ शकता. खूप मस्त ऑप्शन आहे, घरच्या घरी बनवू शकता तुम्ही बाहेरून विकत आणण्यापेक्षा. तुम्हाला जर Recipe आवडली असेल ना तर channel ला like, share आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.